पावसा रे पावसा तुका झाला तरी काय, ठकावून आमका तुका मिळता तरी काय? अरे इलय म्हणून सांगतस दडान तू रवतस, इलय म्हणून सांगतस दडान तू रवतस, दर वर्षाक तुका असा बोलवचा लागतलाच काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय? गाऱ्हाणो घातलाव तरी असो काय करतस, गाऱ्हाणो घातलाव तरी असो काय करतस? अरे पेरणीच्या टायमाक असो खोटेपणा करतस, गावची तिकीट काढून तू मुंबईक पळतस. अरे लोकांच्या जीवाशी खेळून तुका मिळतला तरी काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय? आरामात तू येतस मगे गावाक तू पळतस, आरामात तू येतस मगे गावाक तू पळतस. अरे विदर्भात आणि मराठवाड्यात तुझा जाता तरी काय? त्यांका ठकवून तुका मिळता तरी काय? जीवाचो वचपो काढून बाबा तुका गावता तरी काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय? धरणे आम्ही बांधतलाव, पाट उभे करतलाव, पाण्याचो वापरही जपान करतलाव. अरे आता तरी बाबी पडतलस काय? दरवर्षाक न सांगता टायमावर येतलस काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय? पावसा रे पावसा तुका झाला तरी काय?